नमस्कार मित्रांनो, मी B R Patil आणि माझ्याकडे हे संतोष तिवारी भाऊ आलेले आहेत आणि माझ्याकडून ते बरीच झाडं घेऊन जाणार आहेत. जवळजवळ चाळीस पन्नास झाडे आहेत ही आणि ही रोपे ते आपल्या नदी किनारी तबेला आहे तिथं लावणार आहेत. तर त्यांच्याकडेच आपण जाऊया तर आणि त्यांच्याकडून माहिती घेऊया तुम्ही कशी लावणार आणि तुमच्या मनात ही कल्पना कशी आली की झाडे लावूया. तर चला आपल्या या भाऊला भेटूया, वृक्ष मित्राला. नमस्कार भाऊ,
नमस्कार नमस्कार.
आपलं नाव काय सर?
दादा, माझं नाव संतोष कृपाशंकर तिवारी.
वा वा, छान.
मी राहणारा उल्हासनगर लालचक्कीला आणि माझ्या अंबरनाथमध्ये भिडेवाडी शिवगंगा नगरचा जवळ तबेला आहे, त्याच्या बाजूला नदीचा किनारा आहे.
हम्म, बरोबर.
आणि मी एक वर्षापासून मी बघतोय दादा पाटील दादा इकडे बाजूला दुकानावर इकडे झाडावर ठेवले आहे. आणि मी विचारलं, बाबा हे झाडं कशासाठी ठेवले तुम्ही? तर सांगितलं की बाबा हे आपला सेवा सेवाचं काम आहे आणि कुठे तुम्हाला पाहिजे तर तुम्ही लावू शकता.
हम्म हम्म हा हा हा, शाबास.
तर मी भेटलं दादांना, तर दादांनी सांगितलं बा ये आमच्याकडे आणि झाडं घेऊन जावा आणि लावा.
बरोबर. तर हे चाळीस पन्नास झाडे ते आपल्या नदी किनारी आपल्या तबेल्याजवळ प्राणी आहेत त्यांचे, गाई आणि म्हशी आहेत आणि खूप सुंदर काम करतात ते. चांगलं दूध त्यांच्याकडे मिळतं. म्हणजे लहान बाळांना वाढवण्यासाठी दूध पण आहे आणि ही झाडे वाढतील तर जनावरांना सावली आणि चारा वगैरे मिळू शकेल. तर मला खूप आनंद झाला तुम्हाला भेटून. भाऊ, आता तुम्ही ह्या सगळ्या जगाला काय सांगणार? हे गरमी होते तर तुम्ही काय सांगू इच्छिता?
मी जगांना सांगितलं की बाबा झाडं लावा, झाडं लावलं तर
लोकांना काय संदेश देणार तुम्ही की झाडं ला?
मी संदेश असा देणार की बाबा लोकांना की तुम्ही लोक झाडं लावा, ठीक आहे.
हो,
झाडाने काय शुद्ध वातावरण आणि शुद्ध ऑक्सिजन भेटतं लोकांना आणि झाडं लावायला पाहिजे.
वा वा,
कारण काय दोन वर्ष पहिले कोरोना काल होता, कोरोनामध्ये लोकांना ऑक्सिजन भेटत नव्हता आणि वातावरण पण बरोबर नव्हतं, त्यामुळे झाडं लावा
बरोबर. ओके ओके, म्हणजे जरा वृक्ष लागवड व्हायलाच पाहिजे.
पाहिजे.
धन्यवाद. तर मित्रांनो, असे हे भाऊ वृक्षमित्र आपल्याला भेटत गेले ना तर खरंच या धरतीचा उद्धार होईल आणि ही धरती माता हिरवळीने भरून जाईल. तर धन्यवाद तर भाऊ, आभार तुमचे. तुम्ही हे वृक्ष लावा आणि जगवा.
आम्ही तुमचं पण आभार आहोत.
वा वा, छान छान, धन्यवाद.
झाडे लावा, झाडे जगवा.
हो मित्रांनो, हे झाडे जात आहेत आपले. या.
म्हणून
पूर्ण घ्या, आडवं करा त्याला, मा- मुळून जाईल तसं आडवं घ्या. हा, असं घ्या आणि हा हम्म.
राईट.
चला चला भाऊ.